जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. नऊ फेब्रुवारी इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न. तुंग तिकोना गडाचा फारसा इतिहास उपलब्ध नाही, परंतु पंधराव्या शतकाच्या अखेरीस मलिक अहमद निजामशहा याने इसवी सन चौदाशे ब्याऐंशी त्र्याऐंशीच्या सुमारास जुन्नर प्रांतावर स्वारी करून जुन्नरच्या बराचसा प्रांत आला. त्यानंतर त्याने लोहगड काबीज केला. नंतर त्याने आपले सैन्य तुंग व तिकोना गडाकडे वळवला. इसवी सन पंधराशे पंच्याऐंशीमध्ये मलिक अहमद निजामशहाने हा किल्ला जिंकून निजामशाहीत आणला. इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नमध्ये शिवाजी महाराजांनी तुंग तिकोना किल्ला जिंकून परत स्वराज्यात आणला. नऊ फेब्रुवारी इसवी सन सोळाशे पासष्ट छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरकरांचे बसनूर छापा घालून लुटले. छत्रपती शिवाजी महाराजांनी बसनूरची स्वारी ही जलमार्गे केली. राजांनी नौका प्रवास करून सागर उल्लंघू नये ही अंधश्रद्धा उधळून लावली. शिवराय हिंदू धर्मातील परंपरांचा सन्मानपूर्वक गौरव करणारे होते, पण धर्मातील खुळचट त्रुटींना आपल्या चरित्रात त्यांनी मुळीच थारा दिला नाही. नऊ फेब्रुवारी इसवी सन सोळाशे सत्तर महाराजांचे वाढते आरमार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाढत्या आरमाराने आरमारी प्रभावाने त्रस्त होऊन नाईलाजाने पोर्तुगीजांनी महाराजांच्या बरोबर तह केला व आपल्या हद्दीतही महाराजांच्या गलबतांचे मुक्त संचार करण्यास परवानगी दिली. महाराजांच्या आरमाराला तत्कालीन सत्ताकर्ते किती घाबरत होते हे यावरून दिसते. नऊ फेब्रुवारी इसवी सन सोळाशे एकोणनव्वद राजाराम महाराजांचे पुन्हा मंचकारोहण. किल्ले रायगडावर राजाराम महाराजांचे पुन्हा एकदा मंचकारोहण करण्यात आले. शके सोळाशे अकरा फाल्गुन अमावस्या अकरा मार्च इसवी सन सोळाशे एकोणनव्वद रोजी काळ्या दिवशी श्री सखी राज्ञी जयती सकल सौभाग्य संपन्न वज्रचुडेमंडित महाराणी येसुबाई साहेब यांच्या कपाळावरचे कुंकू कायमचे पुसले गेले. ऐन तारुण्यात वैधव्याचा वज्रप्रहार त्यांनी सहन करावा लागला. हे दुःख पचवणे खरं तर सामान्य गोष्ट नव्हतीच, मात्र शोक करायला वेळ नव्हताच. महाराजांची ही सून ऐन आणीबाणीच्या प्रसंगी पदर खोचून स्वराज्यासाठी तडफडीने उभी राहिली. स्वतःच्या पुत्राचे हित बाजूला ठेवून फक्त स्वराज्यासाठी स्वतःच्या धीराचा म्हणजेच राजाराम महाराजांचं मंचकारोहण करण्यासाठी धाडसी व क्रांतिकारी निर्णय येसुबाई साहेबांनी घेतला. किल्ले रायगडला झुल्फिकारखानचा वेढा होताच, त्यामुळे गडावर मतलब बसून सर्वानुमते राजाराम महाराजांचे मंचकारोहण पार पडले. गडावर मसलत बसून सर्वानुमते राजाराम महाराजांचे मंचकारोहण पार पडले.
नऊ फेब्रुवारी इसवी सन सतराशे त्रेचाळीस गोव्याच्या व्हिसेरॉयचे छत्रपती संभाजी महाराजांना पाठवलेल्या पत्राची नोंद. रामचंद्र बाबाजी यांची बडदास्त आम्ही चांगली ठेवली होती, तरीही ते आम्हाला न सांगता न सवरता इकडून गुपचूप निघून गेले. मी आपल्या निदर्शनास आणू इच्छितो की आमच्या शेजारच्या प्रदेशात जर रामचंद्र बाबाजी यांचे वास्तव्य झाले तर ते आम्हाला बिलकुल आवडणार नाही आणि त्यांनी आमच्यावर केलेल्या आरोपांचा आपण पाठपुरा पाठपुरावा केला तर त्यालाही आमची हरकत असेल. नऊ फेब्रुवारी इसवी सन सतराशे सत्तावन्न प्लासीचा तह. प्लासीच्या लढाईपासून इंग्रजांच्या राज्याचा पाया हिंदुस्थानात रोवला गेला. असे म्हणतात सिराज उद्दौला अनेक गोष्टींच्या पेचात सापडला होता. याचा फायदा घेऊन क्लाइव्हने त्याच्याशी नऊ फेब्रुवारी सतराशे सत्तावन्न रोजी तह करून घेतला. या तहानुसार ने सिराज उद्दौलाने मागील युद्धातले इंग्रजांचे नुकसान भरून दिले. तसेच तहात यानंतर सर्वांनी तटस्थ उभे राहावे असे ठरले. परंतु इंग्रजांनी प्रामाणिकपणा न दाखवता फ्रेंचांविरुद्ध आघाडी उघडली व सिराजलाच मदत मागितली. क्लाइव्हने चंद्रनगरवर हल्ला करून ते ताब्यात घेतले.